नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी ओम गव्हाणे, वालाग्रो बायोसायन्सेस म्हणजे सिंजेंटा बायोलॉजिकल्स या कंपनीचा प्रतिनिधी आणि आपण आज आलेलो आहोत लोण, तालुका अर्धापूर, जिल्हा नांदेड आणि आपल्यासोबत प्रगतशील शेतकऱ्याचा आपण त्यांचा थोडक्यात परिचय जाणून घेऊयात.
जिल्हा नांदेड.
नमस्कार दादा, आपलं नाव, गाव, मोबाईल नंबर सांगा.
नमस्कार. माझं नाव वीरभद्र रावजी भुसे, मुक्काम पोस्ट लोण, तालुका अर्धापूर, जिल्हा नांदेड.
Mobile number?
Mobile number आहे नव्याण्णव पंच्याहत्तर झिरो अठ्ठ्याऐंशी दोनशे चौऱ्याऐंशी.
आपण हळदीसाठी वालाग्रो कंपनीचं विवा फेरलिन आणि मास्टर वीस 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 हे वापरलेलं आहे.
मास्टर वीस वीस. हो.
तर अ, या- का बरं वापरलं, म्हणजे काय समस्या काय होती तुमच्या आधी?
ते अगोदर हळदीला पिवळेपणा जास्त होता.
हं.
पिवळेपणा असल्यामुळं मी फेरेलिन, युवा आणि मास्टर वीस वीस वापरले. ते ते वापरल्यानं वाढ चांगली, नंबर एक वाढ झाली त्याच्यामध्ये.
वाढ वगैरे कशी होती? हं. म्हणजे दहा दिवसापूर्वी आपण हे वापरलं होतं आणि आज दहा दिवसानंतरचा हा आपला प्लॉट बघू शकतो आपण.
हो हो, दहा दिवस दहा दिवस झाले वापरून त्याचे.
कसा फरक वाटला नेमका तुम्हाला?
फरक चांगला वाटला त्याचा.
वाढ व्यवस्थित आहे
हो, वाढ व्यवस्थित आहे आणि कमी झाली आहे.
आणि तुमचा पिवळेपणाची समस्या जी होती ती ओके. आपण शेतकरी बंधूंना हा प्लॉट बघू शकता आपण. पानाची जी काळोखी आहे, पानाची साईज बघू शकता तुम्ही आणि वाढ जी आहे ती एकसारखी वाढ झालेली आहे. आपण इतर शेतकरी बंधूंना काय सांगाल?
मी इतर शेतकरी बंधूंना हेच सांगेल की बुवा वालाग्रो कंपनीचे औषधे एकदम चांगले आहेत, थोडे रिझल्ट बी चांगले आहेत त्याचे. हो, धन्यवाद.
चालेल, धन्यवाद.